हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता जवळ आलेली आहे ती म्हणजे महाशिवरात्री. आणि का करायचं आहे हे शिवलीलामृत पारायण? सगळेजण म्हणत आहेत पारायण करा, शिवलीलामृत ग्रंथाचं पठण करा, शिवलीलामृतचं पारायण जरूर करा. पण काय या पारायणाचं महत्त्व, पद्धत, तेच बघणार आहोत थोडक्यात, नेहमीप्रमाणे अगदी साध्या सोप्या टिप्ससहित. कारण शिवलीलामृत पोथीचं जेव्हा पारायण करतो ना आपण, तेव्हा आपल्याला हे खूप चांगल्या प्रकारे अति लवकरात लवकर फल प्राप्त होते असं म्हटलं जातं आणि महादेवाचा आशीर्वाद आपल्याला कायम आपल्यासोबत राहतो. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव, अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानलेले आहे. याचा वेद आणि पुराणांत उल्लेख आढळतो. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. दुःख आणि संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थकी व्हावे, यासाठी भगवान शंकरांना प्रत्येकाने जरूर शरण गेले पाहिजे. म्हणूनच ही शिवलीलामृत जी पोथी आहे याचं पारायण जरूर करा. फक्त पंधरा अध्याय आहेत. पंधरा अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नांची उत्तरे मिळतात. आता नेमके काय काय फळ मिळते हे अनेकांना उत्सुकता असते की मी जर हे पारायण केलं तर मला काय यापुढे फळ मिळणार. तर त्याची थोडीशी माहिती तुम्हाला सांगते की शिवशंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी या पोथीचा पहिला अध्याय जर आपण वाचला तर आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायामधून आपल्याला पापांचे क्षालन होऊन सद्गतीची दिशा मिळते. तर चौथ्या अध्यायाच्या पूजनाने यथोचित फळ प्राप्त होते, आपल्यावरची आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून संकटे सगळे आपले हरतात साक्षात भगवान शिवशंकर. आणि सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य जे आहे ते टळेल असं सांगितलेलं आहे. त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. तर सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर देखील मात करता येईल असे देवांचे देव महाकाल आपल्याला आशीर्वाद देतात या ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाच्या पठणातून. तर यामध्येच नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार तुमचा होणार आहे. त्याचबरोबर दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवीन दिशा मिळते. अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल असं सांगितलेलं आहे. म्हणून अनेक जण फक्त अकराव्या अध्यायाची देखील पोथी आणून ती नियमित दर सोमवारी वाचतात. साक्षात रुद्राक्षाची माहिती आणि रुद्र अध्यायाचं महत्त्व यामध्ये आहे, तर जरूर हा पठण करावा. यासोबतच आपल्याला जो पुढचा अध्याय सांगितलेला आहे तो म्हणजे बारावा अध्याय. तर त्यामध्ये आपल्याला आपल्या कुटुंबातील मृत व्यक्तींच्या आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल असं सांगितलेलं आहे.
पृथ्वीवरील जे आहे या परिवारातील भूत पिशाच्यांची बाधा नष्ट होईल. तेराव्या अध्यायात अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गी लागतील. तर चौदाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल. याचसोबत विद्येची गहन विद्येची प्राप्ती होईल. तर शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होते आणि आपण केलेले पारायण हे सुफळ संपूर्ण महादेवाच्या चरणी अर्पण करून यशस्वी होते. तर या पद्धतीने शिवलीलामृताचे सप्ताह पारायण करायचे आहे. काय करायचं आहे तर कोणत्याही सोमवारी, म्हणजेच आता येणारे या महाशिवरात्रीच्या अगोदरचा सोमवार जरी तुम्ही घेतला तरी चालणार आहे किंवा मग कोणत्याही सोमवारी करू शकता. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी देखील सुरू करू शकता किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी संकल्प घेऊ शकता तुम्ही. साधारणतः नॉर्मल जेव्हा आपण इतर वेळेस वाचतो तेव्हा आपण कोणत्याही सोमवारी करू शकतो. महाशिवरात्रीच्या दिवशी एक दिवशी एक पठण म्हणजे एका ठिकाणी बसून तुम्ही हे पूर्ण पारायण करू शकता. पंधरा अध्याय आहेत, काही हरकत नाही आहे. किंवा सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी असं तीन टाईम तुम्ही हे पारायण एक दिवसीय पारायण जरूर करा, जरूर करा. किंवा महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी आणि महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी असं तीन दिवसांचं देखील पारायण केलं जातं. यामध्ये अध्याय जे आहेत ते पंधरा अध्याय आहेत. तर त्या पंधरा अध्यायाची आपण आपल्या जे आपल्याला जे सुलभ आहे, जे आपल्याला सोपं आहे त्याप्रमाणे विभागणी करायची आहे. नॉर्मल सात दिवसांचं करू शकता, असं काही नाही आहे महाशिवरात्री संपली आता मी करू शकते का, तर जरूर करू शकता. काय करायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी शंकराच्या मंदिरात जायचं. सगळ्यात पहिल्यांदा घरातील शिवपिंडीवरती अकरा बेलाची पाने वाहायची, शंकरांचे यथाशास्त्र दर्शन घ्यायचं आणि भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद, जी तुमची मनोकामना असेल ती बोलायची. तिथे प्राप्त करण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे सात दिवसांचे मी पारायण करणार आहे. तर हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करायची व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी, सुचिरभूत असावे असं या पोथीमध्ये सांगितलं जातं. शिवलीलामृत पोथीचे जे पारायणाचे वार देखील सांगितलेले आहेत की कोणत्या वारी. आता सोमवारी जर आपण सुरू केलं तर पहिला आणि दुसरा अध्याय वाचायचा, मंगळवारी तिसरा चौथा, बुधवारी पाचवा सहावा, गुरुवारी सात आठ, शुक्रवारी नऊ आणि दहा, शनिवारी अकरा आणि बारा, तर रविवारी तेरा चौदा आणि पंधरा वाचू शकता किंवा पंधरावा अध्याय सोमवारी एकटा फक्त तेवढा फलश्रुतीचा अध्याय वाचू शकता आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही एक दिवा लावू शकता. पारायण जेव्हा आपलं चालू असतं तेव्हा नियमित सात दिवस दिवा एक प्रज्वलित करायचा आहे सुरुवातीला. आणि पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकराच्या पिंडीपुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवायची. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा द्यायची, आपल्याला जेवढं होऊ शकतं तेवढं. आणि पांढरे वस्त्र सव्वा मीटर किंवा सव्वा दोन मीटर अशा प्रकारे दान जरूर करावे. गरजू व्यक्तींनाही आप आपण हे दान किंवा योग्य मदत जी त्यांना हवी ती करू शकतो. पोथी मोठ्याने वाचली तरी चालणार आहे, त्यामुळे ती इतरांना घरात ऐकायला मिळते, इतरांनीही ऐकावं, त्यांना ऐकल्याचं देखील फल प्राप्त होतं. ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यावरती लास्टला शेवटी एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप रोज करायचा आहे. फक्त एक माळ जप करायचा आहे आपल्याला. फक्त सुरुवातीलाच पहिल्या दिवशी जेव्हा संकल्प घेणार आहे तेव्हा महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. बाकीचे सात दिवस तुम्ही घरामध्ये दिवा प्रज्वलित करून पारायण करायचं आहे. मग पारायण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी मंदिरात वगैरे कुठेही जवळपास तुमच्या जर कोण असेल गरजू व्यक्ती त्यांना दान आणि हे वस्त्र दान करू शकता. यथाशक्ती जे पैशांचं दान आहे ते दान. आणखीन याशिवाय ज्यांना वेळेअभावी वा इतर काही कारणांमुळे ग्रंथपठण करता येत नाही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला तुम्ही जेव्हा नवीन ग्रंथ आणता त्याची विधिवत पूजा करून एक पारायण जरूर करा. त्यानंतर नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या यामध्ये आहेत, तर या तुम्हाला जर ग्रंथपठण करता येत नसेल रोजच्या रोज किंवा दर सोमवारी किंवा आणखीन कोणत्या दिवशी, तर या ओवी ज्या आहेत त्या कामी येतात. या ओव्यांमुळे आपल्याला संपूर्ण ग्रंथपठणाचे फळ मिळते. फक्त बेचाळीस ओव्या आहेत, सर्व ग्रंथाचे पठण केल्याचे पुण्य मिळते. स्नान केल्यानंतर एकांतात आसनावर बसून शिवाची पूजा करून हे बेचाळीस ओव्यांचं पठण जरूर करायचं आहे. तर असं सोप्यात सोपं महादेवाचा कृपा आशीर्वाद जरूर प्राप्त करा. महादेवाचा कृपा आशीर्वाद ज्याच्यावर असतो त्याला राहू, केतू, शनी आणि मंगळ यांचा त्रास होत नाही. आणि जरी पत्रिकेमध्ये काही अंशी असेल तरी बऱ्यापैकी तो त्रास आपल्याला जाणवत नाही. काही अंशी फक्त असतात गोष्टी ज्या पूर्वकर्मानुसार त्या जाणवतात, पण शक्यतो महादेव आपले मार्ग मोकळे करतात. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने पारायण करा. फक्त पांढरे वस्त्र परिधान करायचं आहे एवढं लक्षात ठेवायचं आहे आणि सुचिरभूत होऊन हा ग्रंथाचा संकल्प घ्यायचा आहे. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.